ए बाळा, जरा बाजूला. बरं, इथं ओढा किती लांब आहे?
ओढा इथनं खाली आहे, 500 मीटरवर आहे ओढा इथनं.
ऐका ना, इथं ओढा किती लांब आहे?
500 मीटरवर आहे इथं खाली.
उतार कुठे आहे?
इकडे खाली असं इकडे.
उतार या बाजूला.
हा.
थोडस थोडस लांब, थोडस. हा, इकडं उतार आहे, मग इकडं पण चारी आहे.
चारी का रोडच्या कडेने गेलेली अशी.
हा, आणि मग इकडं उतार आहे तर तिथं काहीतरी असेल ना?
रोडच्या कडेने गेलेली चारी. ओढा आहे खाली पुढं.
आणि नदी कुठल्या बाजूला?
नदी नाही.
ओढा कुठल्या नदीला मिळतो?
नदी राजुरीच्या तळ्याला गेलाय.
मोठ्या ओढ्याला. तसं नाही, गाव ओढे हळूहळू कुठंतरी पुढे जाऊन मोठ्या ओढ्याला, मोठा ओढा पुढं नदीला किंवा नदीला.
राजुरी तळ्याला गेला. राजुरी तळ्या. राजुरी तळ्याला जातोय. राजुरी तळ्या, राजुरी तळ्याला.
आता हे पाणी डायरेक्ट उजनीला जातं? हो, उजनीच्या बॅकवॉटरवर जातं. अच्छा.
पूर्ण बॅकवॉटरच.
बर, हे कांदा, अजून कुठली हे जरा बाजूला नाही बाबा, प्लीज हात जोडून विनंती.
पुढं पेरलेला कांदा आहे. पेरलेला कांदा आहे, ती पाणी
अरे तुम्ही ऐकत नाही राव, प्लीज ऐका राव थोडं. इथं काय करायचं? कांदा चाललाय, कांदा केलाय त्या बाजूला आणि त्या पलीकडच्या बाजूला
मका
आहे.
हा डीसी आहे ते तुमचं काय दौंड का, दौंड का कोण आहे? काय झालं मी, हा तिथं एक तलाव आहे, तलाव पार म्हणजे भराव्यापर्यंत पाणी आलेलं आहे. त्यांनी एक सांडावा कमी केलाय, परंतु तिथं कडक लागलेलं आहे. तिथं जर प्लास्टिंग केलं तर आणखीन काहीतरी धोका निर्माण होईल. त्याच्यावर बारकी बारकी झुडपं आलेली आहे, तर ती काढून आपल्याला तिथं मुरवून टाकायचं आहे. आता इकडच्या बाजूला पाऊस थांबलेला असल्यामुळे काळवटीमध्ये सगळ्या चिखल आहे. जिथं पाणी म्हणजे उतार आहे तिथं पाणी आहे, परंतु काही ठिकाणी आपल्याला मुरवून काढता येईल तर तेवढं आपण काम करून घेऊ लगेच. नाहीतर 27-28चा जर पाऊस आला आणि त्याच्यात जर काही दगाफटका झाला तर ते आपल्याला परवडणार नाही, कारण तो तलाव गावाच्या वरच्या बाजूला आहे. तिथं काही धोका निर्माण झाला तर गावाला धोका होतोय. आणि ते आजच्या आजच करायचं. ओके, नमस्कार.
स्वामी साहेब, पुढे द्यावे शेतकऱ्यांना.
अहो, माझी विनंती आहे शेतकरी वर्गाला, हे आता आपण डोळ्यांनीच बघतोय, इथं जरा आम्हाला पंचनामे करण्याच्या करता थोडंसं वापसा आला पाहिजे. चिखलात जाऊन तिथं काही पंचनामे करता येणार नाही. तरी देखील आम्ही ड्रोननी किंवा साधारण बाबा कुठला कुठला एरिया जास्त गेलाय ते बघून करू. आमचा काल निर्णय झालेला आहे की तातडीनं पंचनामे करायचे. तुम्ही त्या बातम्या वाचल्या की तुम्ही म्हणाल तातडीनं करायचे, म्हणाल तर अजून कोणी येतच नाही. आधी पहिल्यांदा आत्ता जसं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की बाबा दादा हे तलाव फुटेल, त्या तलावाला जरा धोका निर्माण झालेला आहे, तो पहिल्यांदा दुरुस्त करा. अशा गोष्टी आपण पहिल्या करण्याचा प्रयत्न करू. जिथं कुठं अजून एखादं JCB Poclain लावून पाणी काढून द्यायचंय त्याला आपण प्राधान्य देऊ. आणि मग ते तुमचे ग्रामपंचायतीचं झालंय त्याचा पंचनामा करू, त्याला कशातनं नंतर ग्राम सचिवालयाला पैसे द्यायचे ते त्या ठिकाणी देऊ, त्याची नका काळजी करू. परंतु पुढच्या वेळेस काही ओढ्याला खेटून काही ग्राम सचिवालय बांधू नका, पण जरा वरच्या बाजूला बांधा, कारण आपल्याला एवढा मोठा पाऊस कधीच आपल्या बापदादांनी बऱ्याच वर्षात बघितलेला नव्हता. त्याच्यामुळे आता हे जी काळजी घेऊन थोडंसं उंचावर, थोडंसं मुरुम लवकर असेल अशा ठिकाणी, पाया चांगला असेल अशा ठिकाणी जाऊ. कारण अजूनही हवामान खातं असं सांगतंय की 27-28ला पण पावसाचं मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. कुठल्या भागामध्ये पडेल ते सांगता येत नाही. आता ह्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. त्याच्या पलीकडे पण कांदाच आहे म्हणते, आणि त्याच्या पलीकडे ऊस तर बरा दिसतोय तिकडे.
पूर्ण परिसर.
हा? मका पण उभीच दिसते.
पाणी लागले.
पाणी साठलं, वापसायला बघितलं, पाणी साठलंय मान्य, पण ऊसाला इतका नाही. जे अगदी नदीकाठचे वगैरे असतील, ओढ्याच्या अगदी जवळचे असतील, तिथं मात्र झोपलेत काय काय ठिकाणी, किंवा जमिनी खरडून गेल्यात, माती खरडून गेली, तिथं एक झाले.
दादा, सगळ्यात जास्त नुकसान झालेलं गाव ह्या साईडला आहे. वडा तिकडून आलाय. आमच्या रस्त्याच्या कडेला काही नुकसान नाही. ह्या भागात वडा जिकडून आलाय तिकडून नुकसान जास्त आहे.
मला ते जरा बघायचं, बघता येईल.
माणसं थांबले दादा.
जाऊ रे बाबा.
आता मेन रस्त्यावर आहे आपण.
आज लवकर उठलाय आंघोळ. ठीक आहे, अजून कोणाला काही सांगायचंय?
दादा, पण काय म्हणलं, कांद्याची परिस्थिती, कांदा गेलेलाच आहे, पण तिथं 65 मिलीमीटर पाऊस झाला, 40.
तू ते डोक्यातनं काढून टाक. त्याचा आम्ही जे काही निर्णय आता आज सगळेच मुख्यमंत्री फिरतायत, मी फिरतोय, एकनाथराव फिरतायत, बाकीचे मंत्री फिरतायत. आता डोळ्यांनीच बघितलेलं असल्यामुळे ती काही काळजी करू नका. 65ची अट काही राहणार नाही.
कारण एकच मिनिट, बाकीच्या ठिकाणी काय झालंय, 65 नाही पडला, परंतु वरनच पाणी एवढं आलं, ते जसं सीना नदीच्या दुतर्फा पाणी एवढं पाणी आलं, तिथं पाऊस कमी जरी झाला असला तर वरचा जो ओंडा आला ते सगळं जमीन खरडून गेली. तिथं अशा गोष्टी करायच्या किंवा आता ह्या सांगत होत्या की 65 एका वेळेस नाही पडला, पण रोज थोडा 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 पडून पार त्या काळवट जमिनीचं एकदम
तसंच झालंय सतत पाऊस. बेकारी झाली फार.
एक मिनिट, जे काही शेतकरी, अरे बाबा मी पण शेतकरी, तू पण शेतकरी, शेतकऱ्यांच्या भल्याचं जे काही करता येईल ते सगळं आम्ही करू. आता पहिल्यांदा पाहणी तर करतोय, बाकीच्याकडनं तुमच्यासारख्यांच्याकडनं समजून तर घेतोय, लोकप्रतिनिधी आहेत, बाकीचे आम्ही सगळे आहेत.
आमच्या गावात पाणी शिरतंय, पुलाची उंची खूप कमी आहे. खरं तर माळावरून पाणी आमच्या गावात आता जवळजवळ 50% घरं असे.
तुला पटणार नाही थोडंसं, आपण पण अनेक वर्षामध्ये जरा ओढ्याची जी काही हे होती रुंदी ती कमी करत करत जिथं आपलं बागायती क्षेत्र होतं तिथं आपण ओढा जरा कमी कमी करत गेलो, त्याचाही फटका बसलेला आहे.
आता जवळजवळ रस्त्याच्या कडेचे आमचे 50% घर पाण्यात आहेत.
आता ते जुनं काढून चालणार नाही. आता ह्याच्यातनं शहाणपण आपण शिकलं पाहिजे, आपण करूया. ठीक आहे. अरे थांब रे बाबा, अरे बघू दे ना, लगेच कुठे चक्कर पाहिजे.
तो प्रश्न पैसे खाऊन जिरवलं प्रकरण.
अरे कोणी आत्महत्या केली?
हो हो का, हे सख्या भावाने हो का, ही मंडळीला त्यांनी गळा दाबून मारलंय, शिल्पे फुट हो का.
तुझ्या सख्या भावाने.
आणि हिला ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस त्याला महिना 2 महिन्याची एक पोरगी होती.
हम्म.
माझ्या आई बाप सगळे संपलेले, मी बी संपलेलो.
एक मिनिट थांब, रडू नको. तुझं दुःख मला, अरे थांब ना बाबा, तुझं दुःख मला समजतंय.
अरे तू व्यवस्थित सांग ना पण.
हे तुझी ही भाऊजाई आहे का? सख्खी भाऊजाई आहे का? आणि तुझी बायको, तुझं लग्न झालंय का? मग ही मोठा भाऊ आहे का धाकटा भाऊ आहे?
सारखं भाऊ होता.
बारका भाऊ. हा काय धंदा करायचा?
हमालीत होता.
हमालीमध्ये.
हा, आणि PI Dalvi साहेबांकडे तपास आहे. मला त्यांनी वारंवार फोन केला, ह्यांना इतर ह्यांना पण दम दिला त्यांनी.
तुझं काय म्हणणं काय आहे? काही लिहून वगैरे चिठ्ठी वगैरे?
त्यांनी फक्त पैसे पडून जिरवलं साहेब हे.
तुझी अपेक्षा काय मला सांग.
ऐक, माझ्या अपेक्षा तुम्हाला दाखवतो साहेब. आणि ह्या का ह्या जी कॉल झाला का 3 एप्रिलला जे कॉल झालाय का,
अरे बा, तुझा काही कुणावर आरोप आहे का?
हो हो, ह्या का 3 एप्रिलला त्यांनी हा एकच कॉल केलाय साहेब.
कुणी
युवराज बाबांनी हा इंस्टा ते जे सपोर्ट जे लय म्हणजे हीच होत प्रेम प्रकरण लेडीज होती.
कुणाला केला?
आणि साहेबांनी
म्हणजे एक मिनिट थांब. त्याचं लग्न झालेलं होतं, परंतु भावाचं दुसऱ्या स्त्रीवर प्रेम होतं आणि मग ते प्रेम होतं म्हणून घरात भांडणं व्हायची.
हो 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 नाही, भांडणं नव्हते होत, त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते दोन.
मग
आणि त्यांनी आत्महत्या केली.
अच्छा, नंतर ते ज्याच्यावर प्रेम होतं तिच्याबरोबर ह्याला राहायचं होतं म्हणून बायकोला मारून टाकलं, बरोबर आहे?
दोघं पण संपले. हो हो हो,
आणि स्वतः काय केलं?
स्वतः मेला, स्वतः गळफास
नाही नाही, काय केलं? गळफास.
गळफास घेतला.
मग आता तुझं म्हणणं काय आहे?
मग यांनी कारवाई केली नाही साहेब ते समोरच्या व्यक्तीवर.
कुणावर?
हे जे नंबर आहे ना, हे 3 एप्रिलला
अरे वेडे, कुणावर?
नाव सांगा. रोहिणी प्रमोद चांदगुडे नाव आहे त्याचं.
त्या बाईवर?
बाईवर.
पण बाईवर कशा करता हे करायचंय?
मग त्यांचा कॉल झाला, ते इंस्टाग्रामला ती बाईच मग आमच्या देखत म्हणत होते, मारून टाक तुझ्या बायकोला आणि इकडे आमचं घरच संपलं त्याच्यात.
त्यांच्या घरात चालूच होतं.
मग तेच मी त्याला म्हणतोय, तर ते म्हणतोय
सांगता येणार त्याला, बोलते ते नुसतं रडतंय. नीट व्यवस्थित सांग ना.
मनस्थिती
थोडक्यात ह्याच्या भावाचं लग्न एका व्यक्तीबरोबर, महिलेबरोबर झालं होतं. त्यांचा संसार चाललेला होता, ती प्रेग्नंट होती, परंतु नंतर त्याच्या भावाचं दुसऱ्यावर प्रेम झालं.
नंतर नाही, अगोदरच होतं आणि ती त्रास वारंवार देत होती त्याला की तिला सोडून दे, नाही तर मार, असा प्रकार.
बाबा, पहिलं तिच्यावर प्रेम होतं तर मग ती अशी का नाही लग्न केलं?
तिचं लग्न झालंच नव्हतं.
तिचंही लग्न झालं, तिलाही नवरा आहे. इथं पोलीस खात्याचं कोण होतं? तुझं कुठल्या पोलीस स्टेशनला आहे? करमाळा पोलीस अहो जरा एक्सक्यूज मी, सोबत लिहून घ्या.
दळवी साहेबांकडे आहे.
थांब ना, जरा बाजूला ये. ऐक ऐक, हे डेप्युटी कलेक्टर आहे, माझी प्रायव्हेट सेक्रेटरी. ऐक, हे सगळं व्यवस्थित लिहून घेतील. मी SPशी बोलतो.
त्यांना दोन वेळेस अर्ज पण केला उपाय.
अरे बाबा, तू केला, आता मी पण लक्ष घालतो ना.
नाही, दादा बोलते.
तुझं साधारण तुझं एवढंच म्हणणं आहे की त्या ज्या ते फोन काय त्यांचा झाला त्याचा तपास करा.
थांबा, बोलतो तर ते तुम्हीच बोलता.
आणि डाटा पण त्यांचा मोबाईल आहे माझ्याकडे आमच्या मोबाईल.
ते तपासतील ना बाबा,
सगळं त्यांना द्या म्हणलं ना ते आता.
इथं दाखवू नको का असलं ना, तपासायच्या टायमाला त्यांच्याकडे देतो.
ते तपासतील ना, तू डिटेल देते.
त्यांचा कॉन्टॅक्ट कर.
रडू नको, आपण त्याच्यामध्ये लक्ष घालू, पण त्याच्यात तिच्यावर ऍक्शन होईल. आपण काय फोनवर बोलणं झालं. थोडं अजून एक दोन दिवसामध्ये जरासा मुरुम आपल्याला काढता जेसीबीनी किंवा पोकलॅननी काढायला यायला लागला की आपण त्याला प्राधान्य देऊ.
ढकला ढकली करू नका.
ए कुठला रे पाझर रस्ता इकडे? आता कोण आता ते मुलांचं गोरेवाडी, गोरेवाडी रोड आहे, गोरेवाडी.
आबा नाही, अण्णा बोलवतो म्हणून अण्णा. अण्णाला बोल. आबा कुठे?
काय नाही बाईट.
अण्णाला बोलवा, अण्णाला.
कुठला पाझर रस्ता म्हणताय तुम्ही? हा, शेरेवस्तीचा.
सर जरा बूम खाली घ्या ना सर.
त्यांना आम्ही ते सगळे तिथं लोकांना, मुलांना, मुलींना
व्हिडिओवाले जाऊन मीडियावाले पुढे सरकून देत नाहीत. काय त्यांना म्हणून बाहेर गेले तुम्ही गाडीत बसले.
नाही, त्याच एवढंच आहे त्याचं. काही तुमचं काही
काय काय चाललंय?
तिची बॉडी आहे.
हो, मोबाईल.
13.